हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर भाऊबीजेच्या दिवशीच लगेच अपलोड करणं शक्यच नव्हतं हा व्हिडिओ. तर असा छान असे सकाळची पूजा झाली आणि हे बघा बाहेर छान अशी माझ्या मुलीने सुंदर अशी रांगोळी पण काढलेली आहे. तर कशी वाटत आहे रांगोळी नक्की सांगा बरं का. तर बघा इथे मी शूट घ्यायला सांगितलेला, तर अशी रांगोळी काढलेली. आणि दिवसभराचं काही इथं मी शूट वगैरे करत बसले नव्हते, कारण आपलं नेहमीचं जे स्वयंपाक आणि जेवण वगैरे हेच ते, आणि आत्यासोबत गप्पा मारण्यात कसा वेळ गेला काही कळलंच नाही. आणि त्यानंतर बघा संध्या सायंकाळच्या वेळेला नाही का इथं आम्ही बसलो होतो, ते म्हणजे सर्वजण असं दिव्याच्या वाती वगैरे करायच्या होत्या, दिवे लावायचे होते. आता भाऊबीज आणि आपले पाच दिवस आपण दिवाळीचे दिवे लावतोच हो की नाही, तर असंच दिवे लावायचे होते आणि वाती संपल्या होत्या, म्हणून आम्ही सगळेच असं गप्पा मारत मारत बाहेरच इथे वाती करत बसलो होतो. छान असा सायंकाळचा व्ह्यू होता सुंदर असा, आणि आमच्या गप्पा गोष्टीच्या या नादात आमच्या वाती बऱ्याचशा करून झाल्या. आणि कसं आपल्या अशा गोष्टी करून ठेवल्या की बऱ्या पडतात. तर बाकीच्या झालेल्या आतमध्ये दिल्या तेलवात एकत्र करून दिव्यामध्ये घालण्यासाठी. आणि बघता बघता इथं अंधार कधी पडला काही कळलंच नाही. आणि इथे तयारी करायची होती म्हणजे भाऊबीजेची. तर आपल्या दारातच पानं फुलं झाडं सर्वच आहेत आणि एवढं छान असल्यामुळे ना सर्वच तयारी करायला पण खूप सोपं जातं. तर अशा पद्धतीने आम्ही तिघी इथं वाती करत बसलो. पोरी काय अधूनमधून येत जात होत्या, उठून गेल्या. दिवे वगैरे सर्व इथे करून ठेवले होते, देवाला दिवे वगैरे लावले. आणि मी वेट करत होते ती म्हणजे बहिणाबाईंचा. तर ती आली नव्हती आणि आज येणार होती म्हणून तिचा वेट करत बसलेली. तर बेस्ट ऑफ बेस्ट बघा इथे मी जे आपले लक्ष्मीपूजनसाठी हार बनवले होते ना, तेच हार गाडीचे काढून घेतले. त्याच्याच पा अशा फुलांच्या पुढचे साईडचं कट करून घेतला आणि त्याच्यापासूनच म्हटलं चला छान असं आपण इथं डेकोरेशन करू. ती आली असती म्हणजे बरं झालं असतं, दोघी मिळून आम्ही डेकोरेशन करणार होतो, पण तिला यायला जमलं नाही. म्हटलं ठीक आहे चला आपण तर करूयात. आणि पाऊस पण खूप गोंधळ घातला, पाऊस पण होता मग, आणि तिच्या पण घरी काही अडचणी असतील, ठीक आहे म्हटलं चला आपणच तयारी करू. मग थोडासा लेटच झाला मला, पण असं करत करत मीही बघा सुंदर असं तयारी करून घेतली. आणि कसं छान वाटतं ना सगळ्या गोष्टी आपण केल्या तर. असं सुंदर डेकोरेशन मी करून घेतलं आहे. कसं वाटतंय नक्की सांगा बरं का कमेंटमध्ये. तर पानं फुलं आपल्या इथेच असल्यामुळे ना असं सु सर्व तयारी करायला एकदम सोपं जातं. तर अशा पद्धतीने आपण छान असं सजवलेलं आहे. तर हे असं सगळ्या गोष्टी केल्या की आपल्याला छानच वाटतं हो की नाही. तर हे बघा अशा पद्धतीचं डेकोरेशन केलं आणि आता स्वतःचं आवरायचं होतं, दिवे वगैरे लावले, खूप सुंदर वाटत होतं, एक छान पॉझिटिव्हिटी वाटत होती. अशा पद्धतीचं आपलं छान डेकोरेशन झालं आहे. तुम्हाला आवडलं का नाही नक्की सांगा बरं का. तुम्ही कसं डेकोरेशन केलं होतं तेही सांगा. हा आपला आकाशकंदील छोटासा. आणि हे सर्व करता करता तिपोळ्यावरचं राहिलंच होतं. मग म्हटलं चला आपण साडी घालून घेऊयात. साडी घालून घेतल्याच्या नंतर बघा तिपोळ्यावरती पण असं डेकोरेशन करून घेतलं. भैया म्हणत होता किती वेळ लावतेस, आवर आता आवर आता असं म्हणत होता. त्याला खूप घाई झालेली असते, हे सर्व त्याला काही आवडत नाही. पण ठीक आहे म्हणलं थोडासा वेट कर, बस म्हणल्यावर बसला तो. आणि हे बघा फायनली असं टिपॉयवरचं आपलं डेकोरेशन झालेलं आहे. कसं वाटत आहे नक्की सांगा बरं का. हे दिवे पण लावले असे छान असे आणि ह्या सर्वच गोष्टी करायला मला खरंच आवडतं आणि खूप छान वाटतं, आनंद वाटतो ह्या सर्व गोष्टी करायला. आणि आपण आपल्या हाताने स्वतःच्या केल्या की छानच वाटतं, आणखीन छान वाटतं. तर मग सर्वच बाहेर पण दिवे लावायचे होते, ते पण दिवे घेऊन आले आणि बाहेर पण दिवे लावले, आतमध्ये लावले, सगळीकडेच असं दिव्यांनी असं घर उजळून निघालं होतं. खूप छान वाटत होतं, मला पण खूप सुंदर वाटत होतं. अशा प्रकारे दिवे वगैरे लावले, काही फोटोज वगैरे काढून घेतले आणि आपले ओवाळणी चालू होती. नंतर ओवाळायचं होतं पोरांना, तर म्हटलं चला इथे दिवे लावून आपले फोटोज पण काढून घेऊयात. एक दोन काही फोटो काढले आणि बघा इथे ओवाळण्याची वेळ आली. तर ओवाळायला ना आमच्याकडे पान सुपारी आणि करदुडे वगैरे देतात. आज भाऊबीज संध्याकाळी ओवाळताना मिठाई हळ आपलं नामपट्टा ओढायचा, खाऊ घालायची मिठाई जी असेल ती पान सुपारी द्यायची आणि करदुडा द्यायचा आणि औक्षण करायचा, असं आमच्याकडे असतं. तुमच्याकडेही असंच असतं का नक्की सांगा बरं का. तर एकामागून एक असं दोघांनाही ओवाळून घेतलं. मग आत्यांना म्हटलं तुम्ही पप्पांना ओवाळा, पण आत्या म्हटल्या तूच ओवाळून घे, ठीक आहे म्हटलं. मग पप्पांना पण ओवाळलं आणि माझा एक मानलेला भाऊ होता तो पण अचानकपणे आला, खूप छान वाटलं, त्यालाही ओवाळून घेतलं, पप्पांनाही ओवाळून घेतलं. मग आहो आले होते त्यांच्यासोबतच, माझ्या मानलेल्या भावासोबत, त्यांच्यासोबतही थोडंसं फोटोशूट केलं आणि मग फॅमिलीसोबतही फोटोशूट केलं. मग आपलं स्वतःचं तर करणारच हो की नाही. अशा पद्धतीनं छोटंसं आपलंही फोटोशूट झालं. तर अशा पद्धतीचा आजचा आपला व्हिडिओ होता. आवडला का नक्की सांगा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओ.